आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. <laughs> आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. आई ग आई. राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय.
नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी ला म्हणजे मी व्हिडिओ बनवलेला आहे वाऱ्याचा, कारण तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या मागं काय साडेसाती चालू आहे आणि काय शनी चालू आहे. आणि वारं पण मला येत नव्हतं, त्रास व्हायला लागलं आहे वाऱ्याचं पण. तर मी आज भरपूर दिवसांनी वारं घेतलेली आहे, पण बघूयात आता. आता तुम्ही बघू शकता आपण आईची पण पूजा केलेली आहे. हे बघा, आईचं दर्शन घ्या कोणासाठी हवं. नुकतीच आईची पूजा झालेली आहे आणि मी आईला प्रार्थनाच करत होते की मी माझ्या नवऱ्याला बरं वाटू दे, ह्या आजारातून पटकन बाहेर येऊ दे, आणि तिचं नामस्मरण करत होते. तितक्यात मला वारं आलं आणि मला ते घ्यावं लागलं. आणि मी आता डिसाईड केलेले आहे की आईचं जपमाळ रोज मी करणार आणि त्या जपामध्ये जर आईचं वारं आलं तर मी घेणार असं ठरवलेले आहे. तर गेनमाळ मी लवकरच करणार आहे. आता आईला मी भाग बांधून ठेवलेला आहे अकरा रुपयाचा की लवकर माझा नवरा बरं होऊ दे आणि मी मा आपलं गुरु करून घेईन आणि माळपरडी घेईन म्हणून. तर मी लवकरात लवकर घेणार आहे. तर त्याच्यासाठी मला पहिली गोष्ट आईचं नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे. म्हणून मी आता आईचं नामस्मरण रोज करणार आहे आणि रोज नामस्मरण करताना जर वारं आलं तर मी वारं घेणार आहे. तर तुम्ही पाहायलाही विसरू नका आणि आपला व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. आई जगदंबेच्या कृपेने माझा नवरा लवकरात लवकर बरं होऊ दे अशी मी प्रार्थना करते आणि तुम्हीसुद्धा अशी नक्की आईचरणी प्रार्थना कराल हे मला अपेक्षा आहे. तर तुम्हीसुद्धा देवी आईसमोर प्रार्थना करा की माझा नवरा लवकरात लवकर बरं होऊ दे. तुम्हाला व्हिडिओ मी रोज टाकतच जाईन, तुम्ही पाहायला विसरू नका. धन्यवाद.